नमस्कार. आज आम्ही बीड जिल्ह्यातील सांस्कृतिक नगरी अंबाजोगाई या ठिकाणी आलेलो आहोत. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त होळकरशाहीतील चित्रांचं प्रदर्शन स्थानिक आमदार आदरणीय नमिताताई मुंदडा यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई शहर व इथून जवळच असलेलं एक ग्राम चिंचखंडी या ठिकाणी हा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही अंबाजोगाईतून जात असताना अंबाजोगाई ज्या बाबीसाठी ओळखली जाते त्या गोष्टीला भेट न देता जाणं हे आमच्यासारख्या इतिहासप्रेमीला कदापि शक्य नाही. म्हणून आम्ही आधी सुरुवातीला इथून जवळच असलेल्या मुकुंदराज या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. संत मुकुंदराज हे मराठीमधले आद्य कवी म्हणून ओळखले जातात. त्यांची समाधी इथून जवळच एका डोंगरामध्ये आहे. मुकुंदराजाच्या समाधीच्या अलीकडंच संत दासोपंत यांची सुद्धा समाधी आहे. संत साहित्यामध्ये विपुल लेखन ज्यांच्या नावानं प्रसिद्ध आहे असे हे संत दासोपंत हे प्रसिद्ध आहेत. जवळपास पाच ते सहा लाख ओव्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यांच्या लिखाणाला दासोपंतांची पातोडी असं सुद्धा ओळखलं जातं. त्यांची समाधीसुद्धा इथून जवळच आहे. मुकुंदराज यांची पण समाधी निसर्गरम्य ठिकाणामध्ये आहे की जे पाहत असताना कपिलधारच्या धबधब्याची आठवण येते. मुकुंदराजाची समाधी आणि संत दासोपंताची समाधी पाहिल्यानंतर आपण ज्या ठिकाणी येतो याला म्हणतात हत्तीखाना. ही एक लेणी आहे. महाराष्ट्रामध्ये लेणी खोदण्याचं किंवा लेणी निर्माण करण्याचं जे श्रेय आहे हे शिलाहार राजे, परमार राजे, भोजराजे, गौतमीपुत्र सातकर्णी, सम्राट अशोक या महान सम्राटांना जातं. ही जी अंबाजोगाईची जी लेणी आहे या ठिकाणी मोठे मोठे हत्ती आहेत कोरलेले. बरीचशी पडझड या ठिकाणी झाली, तिची झीज झालेली आहे, परंतु आता बरंचसं काम चालू आहे. काही वर्षापूर्वी दुरून जर पाहिलं तर हा हत्ती रोडवरूनच दिसायचा, परंतु आता मात्र कंपाऊंडचं सुरक्षेचं काम झालेलं आहे, त्यामुळं आता मध्ये आल्यानंतर आपल्याला हा हत्ती दृष्टीस पडतो. बौद्धकालीन ज्या काही खुणा आहेत त्या खुणासुद्धा आतमध्ये लेण्यामध्ये कोरलेल्या आहेत. त्यामध्ये सप्तमातृकाचं जे चिन्ह आहे ते आपल्याला या लेणीमध्ये पाहायला मिळतं. बाकी पावसामुळं म्हणा किंवा इथला खडक कच्चा असल्यामुळं म्हणा बरंचसं लेण्यांची आणि या कामाची झीज झालेली आहे.
यानंतर अंबाजोगाई ज्यासाठी ओळखलं जातं, हे अंबाजोगाईचं जे दैवत आहे ते आहे योगेश्वरी देवी. तिचंसुद्धा मंदिर अतिशय इथून जवळच आहे, त्या ठिकाणी पण जाणार आहोत. थोडक्यात काय तर अंबाजोगाईचं जे वैभव आहे, योगेश्वरी देवी, हे हत्तीखाना, त्यानंतर दासोपंताची समाधी आणि मुकुंदराजाची समाधी हे एक ते पाच किलोमीटरच्या दरम्यान हे चारही महत्त्वाचे ठिकाणं एकाच रेषेमध्ये आहेत. निसर्गाची एक लयलूट आहे, कारण हा जो भाग आहे हा जुन्या शहराचा जर विचार केला, आता वाढत्या लोकसंख्येप्रमाणे शहरं इथपर्यंत आली, त्याला भिडून गेलेली आहेत. पण हे जर आपण काही वर्षापूर्वीचा जर विचार केला तर हे ठिकाणं शहरापासून बरीचशी लांब आहेत. कारण मीच माझ्या कॉलेजच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला मुकुंदराजाची समाधी बघण्यासाठी पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेला ॲटो रिक्षावाल्यानं माझ्याकडून म्हणजे ही गोष्ट जवळपास पंधरा ते वीस वर्षापूर्वीची आहे, त्यावेळेला त्यांना माझ्याकडून दीडशे रुपये घेतले होते. त्यांना मला मुकुंदराजाच्या समाधीजवळ सोडलं आणि दर्शन झाल्यानंतर परत त्या ठिकाणी घेऊन आला आणि इथं मला त्यांनी पाच मिनटंसुद्धा थांबवलं होतं. म्हणजे माझी त्यानं फेरी त्यावेळेला दीडशे रुपयामध्ये केली होती. आज रोजी जर आपण बघायला गेलो तर हे शहरापासून अंतर फार कमी आहे. आता सगळ्याकडं स्वतःची वाहनं झालेली आहेत, त्यामुळं हा भाग म्हणजे भेट देण्यासाठी खूप चांगला आहे, रमणीय आहे आणि एक इतिहासाला उजळणी देणारा, इतिहासाच्या ज्ञानाला ज्ञानामध्ये भर घालणारा अशा प्रकारचा हा परिचय आहे. जर आपण कधी भविष्यामध्ये अंबाजोगाईला आलात तर योगेश्वरी मातेचं दर्शन, या ठिकाणी लेणीचं पाहणं, संत दासोपंताचे समाधीस्थळ आणि संत मुकुंदराजाचं समाधीस्थळ, विवेक सिंधू हा जो ग्रंथ आहे हा मराठीतला आद्य ग्रंथ म्हणून ओळखला जातो. त्याचं जे काव्यलेखन आहे हे मुकुंदराजा यांनी केलेलं आहे. आणि मुकुंदराजा विवेका म्हणजे विवेक सिंधू या ग्रंथासोबतच आणखी पण दोन ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. म्हणजे ही गोष्ट अकराव्या शतकामधली आहे. आणि दासोपंताचा जो काळ आहे हा साधारणपणे म्हणजे संत एकनाथाला समकालीन असलेला म्हणजे सोळाव्या सतराव्या शतकातला आहे. तर त्यांनीसुद्धा पाच ते सहा लाख लो ओव्यांचं लेखन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे ह्याला एक खूप प्राचीन परंपरा आहे. म्हणजे अकरा साधारण नवव्या ते दहाव्या शतकामध्ये मुकुंदराज आणि एक सोळाव्या सतराव्या शतकामध्ये संत दासोपंत अशा प्रकारची ही दीर्घकालीन परंपरा आहे. ह्याच लेणीला शिवलेणी म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण या ठिकाणी एक दगडी याच्यामध्ये एक मोठा नंदी आहे. तर ज्या ठिकाणी नंदी आहे त्या ठिकाणी शिव आहे असं आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलं जातं. हा इथला जो लेणीतला जो नंदी आहे याची भव्यता आणि दगडाचा जो आकार आहे त्यावरून आपल्याला ते लक्षामध्ये येतं की त्याचं प्राचीनत्व किती आहे. Thank you.